हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना झालं आता आपलं जे काम होतं ते आपण काम केलं. तर आता निघायचंय घरला. सकाळच्याला गेली भाऊ बहिणीनं वाळ मनगटे घालतात ना, वाळ मनगटे बाळाला घेऊन आली. करदोडा बांधायला पिंकीला गोटा आणलं घालायला. हो का, ही कोण काय पोरगी, ही पोरगी माझी किती नटून बसली. ओके बारा ते कुणाची पुजायची नटलंय कोण काय बाया. नाडा पुढे नाही भेटली, नाडा पुढे नाही भेटली. आणा ते परत तुम्ही बघू आका इकडे इकडे की अगं इकडे की आता नवल ए नवल बांगड्या दाखव की. ती नटलाय किती भाग आहे तो का
तिला वाटलं लय मोठा कार्यक्रम आहे.
दे ते मला बांगड्या काढून दे.
नाही देणार माझ्याच आहे.
दे माझ्या आहे ते, माझ्या आहे ते, माझ्या आहे ते.
माझी आहे. ही बारकी आहे माझी.
अगं अगं माझ्या आहे ते.
माझी आहे ती. माझी बारकी आहे.
तर चला भाऊ बहीण आता जेवण करून निघणार आहे मी पण आता घरी. काय तुम्हाला सांगते आज इलेक्शनचं हे कळणार आहे, कोण निवडून आलं कोण नाही निवडून आलं ती काय आता कोणी काय येईना निवडून, काय करायचं आहे आपल्याला भावा बहिणींनो. तर तुम्हाला सांगते मला जायच्या टायमाला का नाही गर्दी लय होईल, बारामतीतनं गाडी काढायची मला, त्यामुळे तुम्हाला सांगते गर्दी होईल. त्या आधी म्हणलं आपलं आधीच हलवून निघावं. आय बसली ती कोणत्या तिकडं, उठकी जेवायला. तर आज बारावी पुजली. कसं असतं माहिती आहे का, ही जुनी पूर्वीची काय म्हण असेल किंवा लोकांचे बारा दे बारा बारा काय बाय बारा तारखेलाच म्हणतीये, बारा वाजताच पुजायची, परत पाचवी संध्याकाळी पाचवीला पुजायची, असं काय नसतं या. कवा पुजलं तरी पुजलं तरी आपलं नो टेन्शन असतं. माझं काय राहिलंय का मायरे?
कोण नाही राहिलं?
बक्की काय राहिलंय का मायरे? किती लाडाला आली बघितलं का?
काय नाही राहिलं?
तर त्याला काल गाडीचं पण आव्या ए तुझ्या बाय बसाच्या आधी एवढी गाडीत माझ्या हवा भरून आणखी र काय येतोय लिमगावला माझ्या बरं तू यायचा लिमगावला. इकडे पाच पावलं करून आपल्या दारातच दारातच पुजलेलं आहे भावा बहिणीनं. हो का <coughs> निवत केलं, थोडा भात केला मी. जेवला का भावा? आंघोळ करायची वे बर. भाव आहे इकडं पुजली ही. चला आता आहे ना काय बेत बनवलाय बघते मी. आता कालच्या बोकडाचं कालवण आहे मला म्हणतात खा, पण आता काय मला नको प्रवास करायचं म्हणलं मटण हे खाणार नाही.
डम डम होतंय.
चिम डबाक डमडुम जिम डबाक डुमडुम. आवड्या माझ्या गाडीत हवा भरून आणखी का? चल की मला निघायचंय, चल. तू येत असं तर चल माझ्यावर लिंगावपर्यंत.
तुमची मध्ये भूक लागली
बरं जेवण जाऊ चल. आई चल जेवायला, ते दोन घास खायला निघाली बाय मी आता.
चलती व मी लढू का ग?
नको
कशाला रडायचंय?
मी लढणारच.
रडू का ग?
चल की उठ, घे घे भाकरी खायला.
जेव
चल अगं जेवा, मला उशीर झालाय, मला तिथनं गाडी निघणार नाही बरं का माझी. इलेक्शन कळायचंय आज, कोण जिंकलं कोण नाही जिंकलं, तिला हे असतो धिंगाणा, कुठंही करत बसतेच. चला मग आवड्या चल जेवायला.
मला लागलं.
हा जेवाय चल की,
मला पण जेवायचंय तुमचं, मला जेवायचंय.
आवाज नको रे बाबा त्याचा वाढवच. चल की गाय,
ए चल की.
उठ जा की तू, जा की तू काय डोकं खाते?
कुठं जायचंय मला?
कुठं जायचं या मग?
जा जेवायला पण.
कुठं बाहेर, घराच्या बाहेर जायचंय काय?
कुठं जायचंय? घर सोडून गावात जेवण नाही काय?
तू ये तर तुला मी म्हणते त्याला जेवू दे का जेवायचं तर.
त्याला म्हणलं गावात जेवण आहे.
तिला मोठ्या ह्याच्यामध्ये असतो मीटिंग मध्ये.
अहो मी आता आतोबरोबर जेवणारच. चिक टक डुम डुम
अयो तू
चिक बाक डुम डुम.
राजूला पण सांगते सकाळी मला राजू सांगून गेलता की <coughs> पूजा म्हणलं कसं आहे ती, त्याला म्हणलं चालतंय भाऊ पुसतील म्हणलं मग आपल्या घरी जायची म्हणलं आज मी. मस्त थांबा थांबा माझ्या आता काय थांबायला का भाऊ बहिणी जाते आपलं. काय भारी आहे ना कालवण केले हो का.
बारा मिसळीचं केलं कालवण.
मिरची आहे का तुझ्यात?
एक बटाटा होता, तीन टमाटे होती. वाय शेंगदाण्या
आज शनिवार आहे अगो, आज गर्दी पण लय असेल.
शेंगदाण्याचा कुटवायच टाकला, हे केलं,
गर्दी पण मैदाळी असते.
मिरची टाकली,
मिरची टाकली. खायचं काय तरी काय करायचं.
कढीपत्ता टाकला,
कढीपत्ता नाही बाय मी टाकला.
नग मला
टाकायचं की कढीपत्ता?
भाऊजीला कालवण नग मला भाऊजीला.
अगं
ए तुला खायचं का कालवण?
नाही नाही.
जा मग आण जा उठून
मिरची कशाला टाकली मिरची त्याच्यात?
घेऊन ये.
तू तर मिरची का टाकली म्हणते, मग कसं करायचं कालवण?
काय
चला भाऊ बहिणींनो जेवते मी. जा तिकडे बाळा, पातळ कालवण आहे मटणाचं खाजा पण
जेव.
नको, मला इथंच खाऊ वाट. मला बटाटा मला बटाटा खाऊ वाट.
तिकाट मग इथं केलंय मिठाचं केलं की मिठाचं खायला इथं तिखट आहे हो.
काला करून दिली तुला.
इथं काला करून देते जा.
नको
बरं इथं खाऊन दोन चार घास तिकडं जा.
मग तू ये नाही तिकडे जेव.
खरंच दे मला.
कढईत खायचं नको, कढईत खाऊ तू.
का?
अरे बरं झालं.
आईला खाया
फराळासारखं लागतंय.
आईला नाही, आईला खाऊ द्यायचं, तू पाहिजे ताटात. हम्म.
नीट खा. ताजी भाकर ना काही
कोणती ही मग कसली
कुठं ना
मग रितिका काय करते?
जा की आळे पाणी खायला जा.
नको.
अगं जा की मुंडीचे आळे पाणी खा जा, मुंडीचं आळे पाणी खा जा.
हम्म.
रसा रसा.
बस
मला नाही आवडत.
थांबा, मला तिला आवडत.
तिकडं दुकान आहे.
कालवण एकच नंबर केलं बरं काय ना बी.
शिकायला नसते, बटाटा असते बटाटा.
चोखा बटाटा.
हा, लय भारी लागते ना, मला पण लागते आईच.
हम्म.
फळ झाल्या भाकऱ्या.
मग देऊ मग देऊ का? कडक करते आहे भाकरी कडक.
मला नाही तसले लुच्चे आवडत.
हम्म. सगळे बसलो जेवायला आम्ही.
हम्म.
अविनाश जेवा दे. अन्नाला जास्त वेळ तिसटा तिसटाय लावत नाही ते समोर घेऊन.
ते ह्याच्यात मिरची आली.
अगं नाही तिखट मिरची खा.
नाही ते का टाका इकडे टाक माझ्याकडे.
चांगलं खायचं ती नाही.
तुम्ही तिखट आणता या
खाली नको टाकू मिरची, नाही तिखट.
नाही का? तुला मिरची खाऊ वाटते?
हम्म.
मस्त हा.
मिरची आहे चांगली.
मिरची नाही तिखट. आहे ना, आपल्या कढईतच घेतलंय, भांडी घासायलाही नको. आम्हाला घेतलंय बोकडाचं मटण, बटाटा. तेवढं मच्छराने माझे पाटणा पाटण फोडो फोडो घेतली. माझा चावलं मच्छर, चाव चाव घेतलं मच्छरांनी. रे. तर चला भाऊ बहिणी, निघाले आता मी जेवण करून घरी. आता आपल्या घरचं येतं लिडू होय का?
अरे चालली होय घरी.